महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकांचा निकाल तेवीस नोव्हेंबरला लागला. त्यानंतर तब्बल बारा दिवसांनी सरकार स्थापन करायला लागले. मात्र सरकारच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची शपथविधी झाला आहे, परंतु महायुतीतील खाती वाटपाच्या चर्चेचे गुऱ्हाळ अजून सुरूच आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे दिल्लीतच ठाण मांडून आहेत. फडणवीस यांनी काल दिल्लीत सर्व नेत्यांची भेट घेतली. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची देखील फडणवीस यांनी भेट घेतली आहे. चौदा डिसेंबरला जो शपथविधी पार पडणार आहे त्याबाबत अजूनही संभ्रमावस्था आहे, कारण भाजपाच्या वीस जणांपैकी सहा नावांवर अजूनही खल सुरू असल्याचे समजते. उद्या किंवा परवा यावर तोडगा निघाला तरच चौदा तारखेला राजभवनात शपथविधी होणार आहे असे म्हटले जात आहे. M D T V news bureau.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.